मे रोजी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे हे नगर येथील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आगामी सभेसाठी फेटा पाहण्यासाठी येवल्यातील प्रसिद्ध फेटा कलाकार श्रीकांत खंदार यांच्या दालनाला भेट देण्यासाठी येवल्यात आले होते मोदीजींना विशेष करून येवल्यातील सांगण्यानुसार मी आज फेटा निवडण्यासाठी या ठिकाणी आलो होतो यावेळी नाशिक येथील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या पोस्टरवर मंत्री छगन भुजबळांचा फोटो नसल्यामुळे भुजबळ समर्थक नाराज असल्याची चर्चा असून यावरही दादा भुसे यांनी भाष्य केलं आहे लोकसभेचा दिंडोरी असे कार्यक्रम घेतले त्या ठिकाणी कांदा प्रश्नावरून बरीच नाराजी पाहायला मिळाली आणि भारती ताई किंवा भाजपच्या या युतीच्या उमेदवाराबद्दल बरीच नाराजी पाहायला मिळाली काय वाटतं आपल्याला बघा ही वस्तुस्थिती आहे की कांद्याला मागच्या काही कालावधीमध्ये थोडे दर कमी मिळालेत ही वस्तुस्थिती आहे कोण नाकारणार नाही परंतु कांद्याचा जर आपण इतिहास बघितला तर साधारणतः मला चांगलं आठवतंय की माननीय शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय जोशी साहेब पस्तीस चाळीस वर्षापूर्वीची गोष्ट असेल कदाचित त्याही काळामध्ये कांदा आणि ऊसाच्या संदर्भात शेतकरी संघटनेने आंदोलन केलं होतं आणि दर दोन तीन वर्षाच्या चा, चार वर्षाच्या कालावधीमध्ये थोडं दराच्या संदर्भात कांद्याची अडचण निर्माण होते ही वस्तुस्थिती आहे आत्ताच्या घडीला साधारणपणे एक पंधरा सोळाशे सतराशे रुपयापर्यंत कांद्याला दर मिळतो आहे तोच दर जर एक दोन हजारच्या पुढे गेला तर निश्चितपणे शेतकऱ्यांमध्ये समाधान त्या ठिकाणी राहील अर्थात आता जो काही दर मिळतो आहे त्या माध्यमातून पण शेतकरी समाधानी आहे नाशिक पण निवडून येईल दिंडोरी पण निवडून येईल उत्तर महाराष्ट्राचे आठही महायुतीचे उमेदवार शंभर टक्के निवडून येतील बऱ्याच घोळानंतर उमेदवार जाहीर झाले आता प्रचारही चालू झाला मात्र मंत्री छगन भुजबळ यांचा फोटो हेमंत गोडसे यांच्या बॅनरवर दिसला नाही त्यामुळे समाजाची नाराजी आहे कुठे त्यांचा फोटो कुठे दिसला नाही त्यावर नाराजी असा काही विषय नाही स्वतः काल पालकमंत्री माझी आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माननीय भुजबळ साहेब स्वत रॅलीमध्ये जवळपास एक ते दीड तास स्वतः होते त्यांनी सर्व जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे आणि आम्ही सगळेजण मिळून त्या ठिकाणी महायुतीचा प्रचार करतो आहोत मला वाटतं की कोणालाही उगाचंच असल्या कुरापती करण्यामध्ये काही अर्थ नाही ने भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निवडून येईल सुषमा अंधारे यांचं हेलिकॉप्टर क्रॅश झालं त्या सभेत महाडच्या सभे महाडच्या सभे निघत होत्या सोलापूरसाठी मात्र हेलिकॉप्टर आधीच क्रॅश झालं म्हणजे मी तर या घटनेची माहिती घेतलेली नाही परंतु आपण देवाला प्रार्थना करू की त्यांना कुठलीही इजा होऊ नये ते सुखरूप राहावेत चॉईस करता आणि कुठल्या रंगाचा मोदी साहेब आता नगरच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि त्यासाठी खास फेट्याची विनंती आम्ही केलेली होती त्या फेट्याचं पण काम प्रगतीपथावर आहे आणि नेहमीच मोदी साहेबांना आपल्या महाराष्ट्राचा आणि त्यातल्या त्यात श्रीकांतने तयार केलेला फेटा त्यांना फार आवडतो त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे लवकरच तुम्हाला तो बघायला मिळेल या शोरूमला भेट देण्याचं आणि अचानक आपली भेट एवल्याला झाली आज मालेगावला साधारणतः दीड वर्षापूर्वी माननीय हो मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदेसाहेब दौऱ्यावर आले होते आणि त्यावेळेस श्रीकांतजी कंधारे यांना मी विनंती केली होती आणि मुख्यमंत्री महोदयांना फेटा त्या ठिकाणी श्रीकांतजीने बांधला होता मला वाटतं की त्यानंतरच्या काळामध्ये पंतप्रधान महोदय जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आले मुख्यमंत्री महोदयांकडनं मला वेळोवेळी वेड़ सूचना प्राप्त झाली आणि कधीकधी तर रात्री दोन तीन वाजता कधीकधी ते बाहेर प्रवासामध्ये असताना परत त्यांना येवल्यामध्ये बोलवून पंतप्रधान महोदयांच्यासाठी तातडीने फेटा आम्हाला करून द्या कारण तो फेटा बांधणी करण्याच्यासाठी चा तीन चार तासांचा कालावधी लागतो त्याचं डिझाईन करणं मला वाटतं की आ, एक ध्येयवेळा माणूस जर एखादं स्वप्न उराशी घेऊन जर कष्टपूर्वक मार्गक्रमण करतो तर यशाचं शिखर कुठपर्यंत गाठू शकतो कदाचित फेटा या विषयाला एक प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम आ, श्रीकांतने त्या ठिकाणी केलेलं आहे मी आपल्या सर्वांच्या वतीने श्रीकांतजींना हार्दिक शुभेच्छा देतो अशीच त्यांची प्रगती होत राहो परदेशामध्ये सुद्धा त्यांनी आपल्या या महाराष्ट्राचा फेटा आणि तो पण तिरंगा आपल्या देशाची शान त्या ठिकाणी बांधला आणि जगातनं आलेल्या युवकांना त्या ठिकाणी तो फेटा बांधण्याचं पण प्रतिनिधित्व श्रीकांतजींनी त्या ठिकाणी केलेलं आहे घटनाक्रम पाहता कदाचित देशातलं आणि फेट्याचे पण जे काही वेगवेगळे वेग प्रकार आहेत अगदी आपल्या दैवत साईबाबांची प्रेरणा घेऊन त्याने याचं उद्दिष्ट इथपर्यंत गाठलं त्यांचे आईवडील हयात नसताना त्यांच्या कुटुंबाने त्यांच्या मित्रपरिवाराने सगळ्या गावाने त्यांना साथ दिली आणि इथपर्यंत यशस्वी मार्गक्रमण त्यांनी केलेला आहे तसेच उत्तर महाराष्ट्रातील महायुतीचे आठही उमेदवार निवडून येतील असा दावा मंत्री दादा भुसे यांनी येवल्यामध्ये केलाय जागर जनस्थानसाठी सचिन बखारे येवला